महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मागच्या काही दिवसांपासून राज्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच गाजत आहे. शुक्रवारी विधिमंडळात देखील हा मुद्दा चांगलाच गाजला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी विधानसभेत बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली केल्याची घोषणा केली होती. बारगळ यांची तडकाफडकी बदली केल्यानंतर अवघ्या 24 तासात बीडला नवीन पोलीस अधीक्षक मिळाले. नवनीत कावत यांची बीडच्या पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी राजकीय नेत्यांसह स्थानिक लोकांकडून केली जाते. स्थानिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणी तपासात कुचराई केल्याचा आरोप करण्यात आला होता. यानंतर बारगळ यांची शुक्रवारी बदली करण्यात आली आहे. बारगळ यांची बदली केल्यानंतर अवघ्या 24 तासात बीडच्या पोलीस अधीक्षकपदी नवनीत कावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनीत कावत यांनी यापूर्वी संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त म्हणून काम पाहिले. संभाजीनगरपासून बीड हे अगदी जवळच ठिकाण आहे. तसेच मागच्या काही काळात संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत सुरू असलेल्या घडामोडींवर देखील कावत यांचं लक्ष होतं. त्यामुळे या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीनं आणि योग्य दिशेनं व्हावा यासाठी कावत यांच्याकडे हा पदभार दिल्याचं बोललं जात आहे. आता बीडमधील कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्याचं मोठं आव्हान कावत यांच्यासमोर असणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.